नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वासिंदमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ. आज दिनांक 30 मार्च 2025 गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वासिंद विभागात अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ करण्यात आला. हा सप्ताह यंदा 46व्या वर्षात पदार्पण करीत आहे, अशी माहिती अखंड हरिनाम सप्ताह समितीचे अध्यक्ष श्री सुनील सोगळे यांनी दिली. सप्ताह प्रारंभी सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान परंपरेप्रमाणे मानाचे स्थान असलेल्या विठ्ठल मंदिरात मान्यवरांच्या व हरिभक्त यांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली व स्टेशन रोड वासिंद येथील सप्ताह पटांगणावर त्यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वरी गाथा पूजन सरपंच राजेंद्र मस्कर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. तसेच माऊली प्राणप्रतिष्ठापना श्री चंद्रकांत राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. वीणापूजन शांताराम ससाणे यांनी केले, तर मंडप पूजन रघुनाथ काठोळे व पंडित शेलार यांनी केले. श्री सत्यनारायण पूजेचा मान आत्माराम काटोळे यांना देण्यात आला. या शुभप्रसंगी अखंड हरिनाम सप्ताहाचे उपाध्यक्ष पंडित शेलार व बाळा शेलार, सचिव संजय पाटील, भगवान बेलवले तसेच ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, राजेंद्र भेरे, अनिल शेलार, भास्कर कोळी व वासिंदमधील अखंड हरिनाम सप्ताहाचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, हरिभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व हरिभक्तांसाठी दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाच्या निमित्ताने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. indianews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.